माझ्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहे, आपण त्यांच्याशी बातचीत करूयात. खरं तर आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघामधील ज्येष्ठ, श्रेष्ठ, तरुण तसेच महिला भगिनी यांचा आपण कल जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. माझ्यासोबत ज्येष्ठ नागरिक आहे, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काका राम राम, नाव काय?
रामकृष्ण हरी, ज्ञानेश्वर थोरात.
थोरात.
खानवस्ती.
खान वस्ते.
हां.
वय किती आहे?
वय 70.
70. आता निवडणूक चालू आहे, कोण मैदान मारीन आंबेगावचं?
मैदान आता वळसे पाटील आमचे जुने काम हे आहेत ना, त्याच्यामुळं दिसतंय रंगरूप येण्यासारखा अंदाज.
आतापर्यंत काय काय कामं झालीत, काय बाकी आहेत?
कामं केली, आता हे पूल केले, कुठं काही शाळा काढली, अजून पाटाचं काम केले, त्यांच्यातर्फेच झाले पाटाचं काम.
हा हा.
एवढे कामं झाले त्यांच्याकडून.
कसं वातावरण कसं वाटतंय?
वातावरण आहे ठीक आहे, त्यांच्या बाजूनीच आहे.
हा.
पण आता काय ते पैसे वाटप बी केली त्यांनी, त्याच्यामुळं काम होण्यासारखं दिसतंय.
हा, हा, हा. कोणी?
आता त्यांच्याच पक्षाने केली की.
हा हा. कधी?
हे 1500 रुपये आता सगळ्या बहीण लाडक्या बहिणीला दिले म्हणल्यावर.
लाडक्या बहिणीचे काय, मी जर वेगळंच समजलो पैसे वाटप म्हणल्यावर.
हा, ते त्याच्यामुळं होणार ना ते.
हा, लाडक्या बहिणीचं मग आशीर्वाद कोणाला भेटेल?
आता ते बहिणींच्या हातात आहे, पण शक्यतो बहिणी म्हणतात बुवा आता दिलं म्हणजे पुढच्या वेळेस बी आपल्या पैसे भेटतील, वर्षभर किंवा 6 महिने काहीतरी भेटेलच ना.
बहिणीच्या. हा हा हा. हम्म, हम्म.
मग बाकीचं काय पाहिजे अजून आम्हाला?
पूर्वीच्या आंबेगावची भौगोलिक परिस्थिती, आंबेगाव कसं होतं आणि आता कसं आहे, काय?
चालू झाले.
शेतीचा विकास झालाय का? काय रस्ते, लाईट, शिक्षण?
शेतीचा विकास भरपूर झाला आहे, रस्ते झाले, लाईट आहे, लाईट बिल माफ केले, घरोघर लाईट असते दिवसभर.
हम्म.
बाकीचं अजून काय पाहिजे?
हम्म. काय मागणी काय असेल आणखी?
मागणी सध्या तरी आमची काय नाही आहे आता.
या फुटाफुटीच्या राजकारणाकडे कसं पाहता?
नाही, ते आपण त्याच्यामुळे राजकारणात पडत नाही, त्याच्यामुळे आपल्याला काय सांगता नाही येणार.
सांगता नाही यायचं. वारं कोणाच्या बाजूने वाहत आहे आंबेगावात?
वारं साहेबांच्या बाजूने.
साहेबांच्या बाजूने. हा. लढत कशी होईल?
लढत होईल थोडीशी अडीतडीची, पण आता हे आमची जुनी लोक साहेबांच्या बाजूने आहेत ना, त्याच्यामुळे आम्हाला त्यांच्या बाजूने जावंच लागेल ना, नाही तर मग आम्हाला कोण विचारतो इथे?
हा. हम्म. हम्म. तर कोणत्या उमेदवाराला तुम्हाला विधानसभेमध्ये पाहायला आवडेल?
दिलीप पाटीलच.
दिलीप पाटीलच का?
आहे ना, विकास आहे आमच्या तालुक्या वाडी वस्ती असा हा रिंग रोडचं काम आहे.
हम्म.
आपली ही नालंदा इंग्लिश मीडियम स्कूल झालं, बरेच भरपूर कामं झालेली आहेत.
हम्म. हम्म. तरुणांचा कल कोणाच्या बाजूने दिसून येतो, भावनिक राजकारणाच्या की विकास कामांच्या बाजूने?
साहेबांच्याच पाठीमागे, साहेबांच्याच पाठीमागे.
हा, हा. ह्या वर्षी आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातलं नेतृत्व कोणाच्याकडे सोपवायला आंबेगावकर इच्छुक असतील?
आमच्या वाडीचं तरी साहेबां दिलीप वळसे पाटील साहेब.
दिलीप वळसे पाटीलच.
हां.
आता निवडणूक सुरू आहे, आंबेगाव विधानसभेत कोण जिंकून येईल, काय वाटतं?
दिलीप वळसे पाटील.
दिलीप वळसे पाटीलच का?
हो, का तर त्यांनी विकास केलाय ना आंबेगाव तालुक्यामध्ये.
काय काय कामं झाली, काय बाकी राहिले?
हां, कॉलेज आणलंय किंवा म्हणजे बेरोजगारांना रोजगार भेटला इथं, रिक्षांना धंदे झाले भरपूर, त्याच्यामुळं.
हा हा.
हां हां. काय प्रश्न बाकी आहेत, आणखी काय मागणी करू शकाल तुम्ही?
हां?
काय प्रश्न बाकी आहेत, काय मागणी कराल?
बाकी मागणी करू आता निवडून आल्यानंतरच शेवटी वेळेस.
हां हां. काय वातावरण कसं वाटतंय इकडं?
काय वातावरण आहे ना त्यांच्या साहेबांचंच आहे.
साहेबांचं वातावरण आहे.
हो हो.
तुमच्या गावामध्ये कोणाचा बोलबाला आहे जास्त?
त्यांचाच आहे, साहेबांचाच आहे सर्व.
वळसे पाटील साहेबांचा.
हो हो.
आता विधानसभेची निवडणूक आहे, माहिती आहे का?
माहिती.
मग तुम्हाला आमदार कोण म्हणून आवडेल?
वळसे पाटीलच आवडते.
वळसे पाटीलच का?
35 वर्ष आमदारी त्यांनी पदे बसवलेली आहेत, बरीच विकास कामं केलेली आहेत.
हम्म. हम्म. काय या भागामध्ये काय काय कामं केली?
<clears throat> ह्या भागामध्ये प्रत्येक शेतकऱ्यांना मुरम टाकून दिलेले आहे शेतापर्यंत.
हम्म. हम्म. पाणंद रस्ते.
<clears throat> पाण्यात रस्ते तयार केलेले आहेत.
हां हां हां.
जिथे रस्ते नाही त्यांना रस्ते देणार आहेत.
हम्म, हम्म. आता तुमचं वय किती?
52.
52. पूर्वीचा आंबेगाव आणि आत्ताचा आंबेगाव काय फरक आहे?
किसनराव केले होते त्यावेळेस आमदार, त्यावेळेस जरा सुधारणा थोडी कमी होती.
हम्म.
मी लहान होतो त्यावेळेस.
हम्म.
पण आत्ता आमदार उच्च शिक्षित असल्यामुळे त्यांना प्रभाव त्यांनी पाडून तालुक्याचा कायापालट केलेला आहे.
हम्म. अजून कोणकोणते कामं होणं अपेक्षित आहे? काय तुम्ही मागणी कराल?
साहेबांनी धरणाचं काम करून पाट दोन्ही कॅनॉल, परत शरद बँक जागजागी शाखा उघडल्या, कारखानदारी केली,
हम्म. हम्म. हम्म.
परत ज्यांना पाहिजे योजना पाहिजे ते योजना दिल्या, शेतकऱ्यांना काय पाहिजे सर्व दिलेलं आहे.
हम्म. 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 या आंबेगावचं नेतृत्व कोणाच्या हातात तुम्हाला द्यायला आवडेल?
दिलीप वळसे पाटील.
आता दोन उमेदवार आहे रिंगणामध्ये, तर त्याच्यापैकी कोणत्या उमेदवाराला तुम्हाला पुन्हा विधानसभेत पाठवायला आवडेल?
दिलीप वळसे पाटीलच.
दिलीप वळसे पाटील.
निकम त्यांचे हाताखाली काम केले, त्याच्यामुळं साहेबांना तितकं त्यांना प्रभाव थोडा माहिती कमी आहे थोडी.
हां हां हां. हां हां हां. याच्या आधीच्या साहेबांच्या 7 निवडणुका आणि आता 8वी निवडणूक, याच्यात काय तुम्हाला फरक जाणवतो? टफ फाईट होईल का की वन साइड विन होतील काय?
टफ फाईट होईल पण साहेबच बाजी मारतील.
साहेबच बाजी मारतील. बाजी मारण्याचं कारण?
विकास काय नाही 35 वर्षाचा.
विकास काम आहे. शेतकऱ्यांसाठी काय काय केलं इथे?
शेतकरी साहेबांनी भरपूर मुलांना मुलींना नालंदा स्कूल काढलं, उच्च तांत्रिक इथं इंजिनिअरिंग कॉलेज काढलं,
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
परत भरपूर अजून देण्याजोगं आहे.